नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मिरचीचा ठेचा कसा करायचा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 कांदे, टोमॅटो, लसणीच्या पाकळ्या, हिरवी कोथिंबीर, ओलं खोबरं, शेंगदाणे, मिरच्या, मीठ आणि हळद. तर आपण कांदा असा उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण एक टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा ऑप्शनल आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल, आंबटपणा आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालतो. आणि जर तुम्हाला हा ठेचा जास्त काळ टिकून ठेवायचा असेल, म्हणजे 7-8 दिवस जर तुम्हाला टिकून ठेवायचा असेल तर टोमॅटो शक्यतो वापरू नका, त्यामुळे ठेचा तुमचा खराब होतो. त्यानंतर ओली कोथिंबीर चिरून घ्यायची बारीक. त्यानंतर मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत उभट. मी इथं 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरच्या जास्ती वापरल्या तरी चालतील. अशा उभट चिरून घ्यायच्या मिरच्या, जेणेकरून त्या तेलात घातल्यावर फुटणार नाहीत आणि तेल उसळणार नाही. त्यानंतर गॅसवर भिडाचा तवा, ज्यामध्ये आपण भाकरी करतो त्या तव्यामध्ये ठेचा अतिशय छान होतो. तेल थोडंसं टाकायचं, त्यामध्ये मिरच्या, कांदा टाकायचा आहे आपल्याला, उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, लसणीच्या पाकळ्या, लसूण शक्यतो जास्त वापरा. त्यानंतर शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत आणि हिरवी कोथिंबीर. त्यानंतर हळद, चवीपुरती हळद आणि चवीपुरतं मीठ. छान असं परतून घ्यायचं. छान असं शिजवून घ्यायचं आहे कांदा वगैरे, टोमॅटो असा स्मॅश झाला पाहिजे. त्यानंतर ओलं खोबरं थोडंसं घालायचं. ओल्या खोबऱ्यामुळे काय होतं, जो तिखटपणा असतो ठेच्याला तो थोडासा कमी होण्यासाठी मदत होते, त्यामुळे थोडंसं ओलं खोबरं वापरायचं. छान असा शिजला की तो ठेचून घ्यायचा. आता मी ठेचणार आहे दगडी वरवंट्याने. हे बघा, असा थोडासा ठेचून घ्यायचा, जास्त पण ठेचू नका, ओबडधोबडच छान लागतो हा ठेचा. हे बघा, आपला ठेचा तयार आहे. तो बघूनच अतिशय तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हा ठेचा अतिशय अप्रतिम लागतो. भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा किंवा भातासोबतसुद्धा हा ठेचा अतिशय छान लागतो. खूपच सुंदर झालेला आहे ठेचा. नक्की ट्राय करा तुम्ही. धन्यवाद.